रत्नागिरीच्या समुद्रकिनाऱ्यावर आलो आहे. गेटवे ऑफ रत्नागिरी म्हणजेच मांडवी बीच. ही जेट्टी आहे, लँडिंग पॉईंट आहे पूर्वीचा आणि जवळपास लँडिंग आणि हार्फेज फंडामधून केलेलं हे काम आहे. हे शक्यमध्ये आहे, त्यामुळे मला काही सांगता येणार नाही किती साल आहे ते. त्यावेळी 79,000 रुपये खर्च झाला होता, 97,000 रुपयाचं एस्टिमेट होतं असं त्याच्यावर म्हटलेलं आहे. आणि हा आहे समुद्रकिनारा, सुप्रसिद्ध रत्नागिरीचा समुद्रकिनारा आपण बघताय. आज मी बऱ्याच बऱ्याच वर्षानंतर प्रयत्नपूर्वक सकाळच्या वेळेला मी इथे आलेला आहे. आता इथे किनारा हा संपूर्ण आहे आणि दुर्दैवाने या इथे भरपूर कचरा देखील आहे. आज ही जी जेट्टी आहे ही जवळपास 350-400 मीटरची तरी जेट्टी असेल आणि या इथे आपण पाहू शकतो की कचरा टाकण्यासाठी या इथे ही व्यवस्था देखील केलेली आहे. पण नागरिक जे आहेत हे आपले भारतीय नागरिक आहेत आणि त्यांच्या सवयीनुसार हा इथे आपण पाहू शकतो की किती कचरा टाकलेला आहे तो. आता या कचऱ्याचं आज मी कौतुक करण्याचं कारण असं आहे की या कचऱ्याच्या माध्यमातून मला रत्नागिरीकरांचं देखील कौतुक करायचं आहे. कचरा करणारे करून गेले, कुणीतरी तो काढायला पाहिजे. नगर परिषद आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, सगळे आहेत, परंतु तरी देखील नागरिकांचीच काहीतरी एक सामाजिक जबाबदारी आहे. या दृष्टिकोनातून या इथे काही मंडळी आज मांडवी बीच स्वच्छता मोहिमेसाठी आलेली आहेत आणि आपण इथे पाहू शकतो की बरीच मंडळी या ठिकाणी कचरा हे केर काढण्यासाठी आलेली आहेत. इथे आम्ही रत्नागिरीकर असा बोर्ड लावलेला आहे मोठाच्या मोठा. शासनाने इथे हे पार्किंग लॉट देखील एक मोठा केलेला आहे. पलीकडे आपण पाहू शकतो की या किनाऱ्यावरती असलेलं जोंधळ्या मारुतीचं मंदिर देखील आपल्याला या इथे दिसतंय. पलीकडे, त्याही पलीकडे हे लाईट हाऊस आहे, हे मंदिर आहे जोंधळ्या मारुतीचं आणि हा इथला कचरा. इतकं सुंदर वातावरण असताना सुद्धा आपण मंडळी कचरा का टाकतो? त्याच्यासाठी इतक्या सोयी केलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कचऱ्याच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि आता आपण पाहतोय ही मंडळी जी आहेत ही स्वयंसेवी मंडळी आहेत. एक आवाहन काल देण्यात आलं होतं की उद्या सकाळी आपण मांडवीचा किनारा जरा स्वच्छ करूया आणि त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून ही मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. स्वयंशिस्त असणं हे फार महत्त्वाचं आहे.
या बीचवरती रोज मोठ्या प्रमाणामध्ये विविध ठिकाणाहून पर्यटक येत असतात आणि हे पर्यटक या ठिकाणी जे व्यवसाय करतात या व्यावसायिकांना चांगल्या प्रकारचं उत्पन्नही मिळवून देत असतात. या त्यांच्या व्यावसायिकांच्या गाड्या आपण इथे पाहू शकतो. आणि हा इथे मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिकचा कचरा आहे. मला तर असं वाटतं आहे की प्लॅस्टिक वापरण्याची आम्हाला अक्कल नसेल तर पूर्णपणे या देशभरामध्ये प्लॅस्टिकवर बंदी आणली तर पूर्वीसारख्या कागदाच्या पिशव्या, कापडाच्या पिशव्या लोक वापरायला लागतील. होय, रत्नागिरी शहरातील स्वयंसेवी मंडळी आहेत. कुठल्याही एका संस्थेने या सफाई अभियानाचं आयोजन केलेलं नसून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने येऊन या ठिकाणी हे सगळं काम करायचं ठरवलेलं आहे. स्वच्छता या विषयावरती महात्मा गांधींपासून आत्ता अगदी नरेंद्र मोदींपर्यंत सगळेजण सांगतायत, तरी देखील आम्हाला हे का पटत नाही, का जमत नाही, हे मला काही समजत नाही आहे.
लोकांना काय फरक पडत नाही. स्वामींच्या फोटो पण टाकलेला आहे त्यांच्यावर आम्ही.
नमस्कार करायचं आणि द्यायचं बाबा. आता काय इथं टाकलं तर झालं, आता ते विसर्जन झालेलं आहे.
तिथं ते ह्याच्यासाठी ठेवलं. काय म्हणताय?
काय म्हणताय?
हा, तुम्ही इकडून तिकडे काढलाय.
ते एका ठिकाणी गोळा केलं.
हां, पुण्यात जागा केवढी आहे त्यांची?